नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. ज्याही बहिणींचा अर्ज ऑगस्टमध्ये मंजूर झाला त्या बहिणींना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे एकूण तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये खात्यात येणार आहेत. आणि ज्या बहिणींना दोन हप्ते म्हणजे तीन हजार रुपये खात्यात आले असतील अशा बहिणींना पंधराशे रुपये खात्यात येणार आहेत. आणि ज्या बहिणींनी सप्टेंबरमध्ये अर्ज केला आणि अर्ज मंजूर झाला अशा बहिणींना देखील पंधराशे रुपये खात्यात येणार आहे. तर तिसऱ्या टप्प्याची पूर्ण तयारी चालू आहे आणि तिसरा टप्पा संभाजीनगर किंवा नाशिक या दोन्हीपैकी एका जिल्ह्यात हा कार्यक्रम तिसऱ्या टप्प्याचा घेणार आहेत आणि या कार्यक्रमामार्फतच आपल्याला हा तिसरा हप्ता लाडकी बहीण योजनेचा जमा होणार आहे. तरी सरकारकडून सर्व प्रयत्न चालू आहेत आणि लवकरच हा हप्ता आपल्या खात्यात जमा होणार आहे. तर तीस सप्टेंबरपर्यंत हे पैसे आपल्या खात्यात जमा होतील. तशी सरकारकडून पूर्ण तयारी चालू आहे. तरी ज्याही बहिणींचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल अशा बहिणींनी आधार कार्ड बँक खात्याला लवकरात लवकर लिंक करून घ्यावे, जेणेकरून हे पैसे आपल्याला डी बी टीमार्फत खात्यात येतील. तर ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नाही लवकरात लवकर लिंक करा. धन्यवाद.